बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. बडगुजरांचा पक्षप्रवेश आहे, मात्र भाजपात संभ्रम असल्याची शक्यता आहे. पक्षप्रवेशाबद्दल कल्पनाच नाही. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेशाला विरोध केलाय. मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या देखील वक्तव्यानं आता भुवया उंचावल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे सुधाकर बडगुजर यांचा आज पक्षप्रवेश होणार अशी बातमी समोर आली आणि त्यानंतर आता स्थानिक पदाधिकाऱ्याला या संदर्भात माहितीच नसल्याचं देखील वक्तव्य समोर आलेलं आहे.
स्थानिक नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचा काही विरोध या पक्षप्रवेशाला आहे आणि कारण निवडणुकीच्या राजकारणामध्ये जेव्हा आपण एकामेकाविरुद्ध लढतो आणि आता निवडणुकीला केवळ सात महिने झाले आहे, त्यामुळं साधारण एक विरोधाची भावना असतं आणि त्यामुळे साधारण नाशिकमध्ये थोडा विरोध आहे.
बबनराव घोलप माजी मंत्री यांचंही नाव येत आहे, तसंच मनसेचे माजी महापौर आहे, दोन नावं त्यांची येत आहे, ते भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा आहे.
अजून माझ्याशी आज चर्चा झाली नाही आहे. मुंबईला गेल्यानंतर जर पुढे चर्चा झाली तर त्या ठिकाणी काही पुढे जाईल, पण आतापर्यंत माझ्याकडे कुठली चर्चा नाही.